म्हणजे त्या दरवाजाकडे नजर गेली
तर दरवाजावर मागं लिहिलं होतं, संडासला बसलं की पाठीमागं बघू नये.
काय कशा आयला अपघात झाली असेल तुझी.
मला लाका दुचकाच बसला की.
आता पाठीमाग बघायचं नाही, बेकार दिसत असेल.
काय भानगड आहे नेमकी?
काय भानगड आहे नेमकी?
संडासला बसलं की पाठीमागं बघू नये.
बेकार दिसतंय रे.
लका सात रुपये बी गेलं म्हणलं.
हा
पुण्यावर एक तर अपघात निपघात आलो या, सात रुपये पण गेलं ना, असंच उठून जायचं म्हणल्यावर लका येड्याने व्हायला लागलं, टेन्शन आलं.
बर बर बर. कसं व्हायचं मग काय? हा बघितली काय का होईना मागच बघू.
दहा पाच मिनिटं वाट बघितली, हे म्हणलं काय का असं नाही, माग बघूच. नको वाटायला लागलं, पुन्हा समोर लिहिले माग बघून ये म्हणून.
हा
पण दहा पाच मिनिट थांबलो आणि पुन्हा धाडच केलं, माग बघतोच म्हणलं.
थांबला, काय केलं? माग बघितलं,
असं वळून माग बघितलं, माग पण लिहिलं होतं, सांगून पण नाही घातलीच का?
असं वळून माग बघितलं, काय रे कशाला घालायची? सांगितलं होतं का नाही पुढं? पुढं सांगितलं होतं माग बघू नको म्हणून, माग बघितलं मग कशाला आई घालायची?
आयला असं दिला का एक लय दिवसानं गाठ पडलोय, टिंगल केल्याशिवाय शिंगल कोण पाजत नाही.
बर इथं वावरात शिंगलचं टिंगलचं काय बोलू नको.
मगा इथं मागा बाया नाचायला लागल्या होत्या.
अरे मी पण काय साधा माणूस आहे का?
काय कर
हो मुंबईला असतो, मुंबईला.
आणि तू बॅटऱ्या चोरतोयस काय?
बॅटरी नाही चपल्या,
ती मामा मागापासून आपल्याकडेच बघते पुन्हा असतो.
बॅटऱ्या चोरीला गेल्या त्या. बर हो मुंबईमध्ये बाबा मोठा उद्योग आहे माझा, मोठा उद्योग आहे.
तुषा मुंबईला काय करतो? हा काय म्हणला? ह्याला गावात सायकल घेते, भंगार गोळा करतोय आणि मुंबईमध्ये मोठा उद्योग आहे म्हण.
हो मोठा उद्योग आहे बाबा, काम धंदा करतोय आपला, कसा तर पोट पाणी भागवतोय.
कसला रे? कसला? तुझं पिकवत असशील बरोबर आहे की?
हो मग गावची यात्रा म्हणून गावाकडे आलो मित्रा, आलो गावाकडे, लागलो इकडे तिकडे फिरायला.
हा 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 होय की,
म्हणलं आता फिरून फिरून पण दम झालाय.
दम झाला या, घरी गेलाच.
गेलो घरी, नेहमीप्रमाणे झोपलो आणि सकाळी नेहमीप्रमाणे उठलो.
हा बर,
उठल्याबरोबर आंघोळ केली.
आंघोळ करत असतोय काय?
हो
तरी म्हणलं तुझ्या अंगाचा वास काय येतोय?
ती शंट मारलेला असतो.
हा तीस तीस. हा
मग तेवढ्यात माझ्या बायकोनं मला चहा आणून दिला.
ए तुझी बायकोला का लय मायाळू, गावाच नाही म्हणत नाही.
हा
चहा पाणी
चहाच म्हण की का तुझी बायको कोणाला नाही म्हणत नाही,
नालाय का? चहा पाणीचा विषय आपला.
मग चहाच बोलतोय.
ए बंड्या गप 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 ना तोंड आणि
इथं का बस दोघांचं चाललंय की मध्ये यायचं नाही, नाही तर मग काय खरं नाही.
सुशा चहा प्या म्हणली बायको तुझी.
मग चहा पित असताना काय सांगायचं आहे?
हा कशी बसली योग नवीन नवरा नवरी. ह्यालाच म्हणायचं तरण्याचं झालं कोळसण, म्हाताराला आलं बाळस.
नाही नाही टायमिंग झालाय त्यांचा बसायचा.
आहे का तरणे जाऊन तिकडे बसली तिने माता म्हातारी.
नाही नाही त्यांचा टायमिंग झालाय बसायचा मित्रा.
हा हा चहा पित असताना मला माहिती आहे.
बर काय झालं माहितीये का? चहा पित असताना तुला तर माहित आहे माझा घराणा कशाचा आहे, माझा घराणा कशाचा आहे,
हा हा तुझ्या छपरातलं घरानं
छपरातला घराणा छपरातलं घराणं असते बरे. पण तुला कोणी घेतला होता पुढे? अरे क्षत्रिय घराणा.
हा छत्रिया घराणं.
हा, आमचं पूर्वजान होतं का ते शिकारी वगैरे करायचे.
हा होत होत. हा
हा, मोठे मोठे वाघ मारायचे, शेळ्या मारायची.
हा शेळ्या मारायची,
ए म्हणजे लांडग वगैरे आलं गावात तर सोडत नव्हते.
मारत होती मारत होती.
मग मी पण विचार केला चहा पित असताना मित्रा,
त्याच्यावर तुमचं नाव पडलंय वाघ मारी.
हा मग मी काय केलं माहितीये का, चहा प्यायला लागलो.
हा हा
मग चहा पित असताना माझं लक्ष तलवारीकडे गेलं.
तिथं या मेना ठेवलेली मेना. हा तुझं हा
हा, मग मी मी पण विचार केला, आईला म्हणलं लय दिवस आपण सुशांत शिकार केली नाही, आपण शिकार केली पाहिजे.
बरोबर आहे की शिकार केली पाहिजे.
मग मी पण काय केलं माहितीये का,
आज कर कमी.
मी पण काय केलं माहितीये का मित्रा, मी पण आपलं बशी खाली ठेवली आणि गेलो आणि तलवारीला हात घातला.
हा खाली ठेवली त्या म्यानातल्या आगायो
हो, तलवारीला हात घातल्याबरोबर माझ्या आजीनं माझ्याकडे लक्ष दिलं.
तुझी आजी. हा ती काय खोय खोय जाग्यावर असेल तिथं कुठं तर.
हो, हा, मला काय म्हणली माहितीये का, बाळा त्या तलवारीचा नेम आहे, ती तलवार जर मेन्यातनं बाहेर काढली तर तिला रक्त लावल्याशिवाय आत घालायची नाही.
हा बाळा त्या तलवारीचा नियम आहे, काढली सुशांत तुझी आई काय पंजाबला होती का रे?
हो का रे?
तिकडे तसलं नियम आहे तो.
अरे आमच्या छत्रियाचं घराणं, अरे छपरातलं नव छत्रिय.
हा मग छपरातल्या घरानं. हा छत्रिया घरानं.
मग मी पण विचार केला, आईला म्हणलं काय जर केलं तर आज शिकारच करायची.
हा शिकार करायची.
मग काढली तलवार आणि लावली कमरेला.
काढली तुझ्या.
हो, निघालो जंगलाच्या दिशेने.
बर कुठं
ही येताना मागा सगळं जंगलच होत.
आयला हा गाई गेलं तर कुत्र माग लागलं तर गावाकडे बाथरूमला जात नाही चार चार दिवस आणि जंगलाकडे चालला.
मग काय केलं माहितीये का, गेलो जंगलाच्या दिशेने, लागलो इकडे तिकडे बघायला, काय शिकार गावना.
बर हा बर
म्हणलं आता जंगलात मध्ये गेलं पाहिजे.
तुला या वाटली नाही
कशाला कमरेला तलवार.
आयला तसं तेवढं मात्र हायला का?
मग काय केलं माहितीये का, जंगलात गेलो मधी.
हा आज शिरला.
हो, पाहिलं का गुडघ्या इतकं गवत.
हा नाही ब्या वाटली
ए कशाला भीती कमरेला तलवार. हा, ए छत्रियाचं मग लागलो इकडे तिकडे बघायला, तेवढा चमत्कार घडला.
तुझं छपरातलं घरानं. हा छत्रीय घरानं बघायला.
हो, वाघ समोर दिसला.
बर काय रे ए पाच पन्नास द्यावा
हो, वाघ माझ्याकडे बघायचा, मी वाघाकडे बघायचो. हा, तसंच गाणी वाजवा नाही, असू द्या उद्या.
तुझ्याकडे वाघ बघायचा, तुला नाही ब्या वाटली.
आणि मी वाघाकडे बघायचो, कमरेला तलवार.
आईला तलवारी मुळे का तू लय बचला.
अजाबात म्हणलं आता शिकार केल्याशिवाय सोडायचं नाही.
शीचा कार केल्याशिवाय सोडायचं नाही.
शीचा नवा शिकार शिकार.
हा शिकार. हा हा
मग वाघ माझ्याकडे बघायचा, मी वाघाकडे बघायचो.
नजरा नजर नजर भेटली तुमची झाली.
आमच्या दोघाची नजरा नजर झाली. वाघ माग सरायचा, मी पण वाघ माग सरला की मी पण माग सरायचो.
बर आणि त्यानं पुढे सरला की तुम्ही पुढे सरायचा.
हा हा, असं करत असताना आमच्या दोघाचं होत असताना तेवढ्यात वाघाने डाव साधवला.
हा बर तुझ्यावर.
वाघाने झेप घेतली. नो, झेप घेतलं तसेच काय केलं माहितीये का, घातला गाव की तोडला शिपूट.
हा काय केलं? हा वाघाचा I I
हो. आईला म्हणलं वाघाची शिकार झाली, चला गावाकड.
लय मोठा पराक्रम केला लागा.
मग काय असं निघालो गावाच्या दिशेने.
डोंगर पकडून उंदीर काढलाच, शेपूट घातला
हो हा, शिपूट असा खांद्यावर टाकला, तलवार अशी धरली आणि निघालो गावाच्या दिशेने.
असा करीत.
हो, तेवढ्यात कसं काय तुझ्या पोरानं बघितलं.
हा माझं पोरगा कुठे भेटत या?
हा, गुर राखायला लागलेलं जंगलाच्या कडाला रे.
बरं असू दे.
मग गुरु राखत असताना त्यानं मला बघितलं. आईला म्हणले सुशांत वाघाची शिकार केली.
हा केली केली.
गावात पोलीस पाटलाला फोन केला, म्हणले सुशांत लय दिवसात वाघाची शिकार केली.
हा बरोबर आहे की.
आईला परत सरपंचाचा फोन, पोलीस पाटलाचा फोन, गावा गावात मला फोन यायला लागलं.
हा थांबा तिकडे म्हणले असतील तुला. हा कुठं आहे?
म्हणले सुशांत कुठं आहे तुम्ही? मग मी म्हणलं जंगलाच्या कडाला आहे.
हा
मला म्हणले जिथं जिथं आहे तिथंच थांबा.
बर.
मी पण विचार केला आईला काय भानगड आहे, पोलीस पाटलाचा मला फोन आला.
हा
मग मी पण आहे असाच खांद्यावर शिपूट आणि हातात हो असंच घेऊन उभारलो की.
तलवार छापरातलं घरानं.
हो, मग तेवढ्यात काय गावातनं लोक बँडच्या गाड्या खालगेवाली सगळे माझ्याकडे यायला लागले.
हा हा तसलं आणलं होतं काय ते लाल गो?
काय रे ए लाल गुण आहे.
हा गुलाल गुलाल.
मग काय केलं मग काय, अरे मग काय सांगायचं मित्र, मला ट्रॅक्टरवर उभा केलेलं, हो हातात तलवार, मग अशी फूट लागली की गावात माझी मिरवणूक काढायला.
हा वर बर तलवार शेपूट आयला सुशा तुझा लका लका लय जोर झाला.
हो मग काय गावात मिरवणूक काढली मित्रा, गुडघ्या इतका गुलाल साचला होता.
पण सुशा हा एवढा लाल गो होता का?
गुनावा गुलाल गुलाल.
हा गुलाल गुलाल बर
हा काय सांगायचं गावात गल्ली बोळात जरी फिरायला लागला गुलाल,
तर एवढा. हा मी उलट म्हणतो इसाव असं म्हणतोय, पण तीच होत.
काय सांगाय, हा मग काय करायचं आता? हा तीच होत. काय लागा माझी यात्रा काढली त्यांनी.
सुशा नुसतं शेपूट आणला तर गावात मिरवणूक काढली.
हो मग
त्या वाघाचं मुंडकं आणलं असतं तर काय केलं असतं?
अरे वाघाचं मुंडक्याच आणणार होतो मित्र, पण माझ्या अगोदर कुणी नेलत.
हा
अय चाचा बारकं लेकरू पडलेलं.
मेलेल्या वाघाचं मुंडकं आणून एवढं पसरून सांगितलं बरं तरी आई गाली द्या.
मग तुझं कसं संडासातलं सांगत होता तू?
चाचा चाचा
संडासात कसं लिहिलेलं असतंय
आईला तुला मला काय माहित, तुला बघवत नाही.
आणि तुला काय?
ए असू दे मित्रा, आपण झाला एकाला दोघं, दोघाला तिघ, आपला जीवाचा जीवलग मित्र बंडू हागे.
हो बरोबर आहे. कोण कधी मेला?
अरे बंडू हागे हाक मारून बोलवून घे.
हा बोलवायचं सर माग.
हा.
अय चाचा लेकराचं.
ओ बंडू आगे,
कोण आहे ग?
तुला काय कळतंय का नाही ग?
त्या आईच्या गावात गणपती बसवला तुझ्या.
नो नो नो, कोण आहे ग? तुला काय कळतंय का नाही?
अरे मला बाईचा आवाज आला.
बायका तू नेमके बायको संग लग्न केलंय का एखाद्या गाड्या संग केले?
कोणी संघ केले?